अख्ख्या भारत देशातलं सगळ्यात मोठं आणि स्वस्त कापड दुकान बघायला आज मी गेलतो आपल्या सुरतच्या अजमेरा फॅशनला. आता यांच्याकडे kids wear, men's wear, sari, dress material सगळे एकाच छताखाली आहे. म्हणजे ही जी माझ्या पाठीमागे बिल्डिंग दिसते ना, यात नुसता मालच माल आहे. आता फॅन्सी फॅन्सी व्हरायटी मध्ये डिजिटल प्रिंटच्या साड्या बघा फक्त 99 पासून, वर्कवाली साडी फक्त 121, प्रिंट कॅटलॉग फक्त 221. तुम्ही विचार पण करू शकत नाही एवढ्या साड्यांमध्ये व्हरायटी आणि स्टॉक आहे. अहो ही गर्दी तर बघा, कंप्लीट जत्रा फुलल्या. आता क्वालिटीचे लेहंगा बघा फक्त 680 पासून आहेत. यात व्हरायटी आणि स्टॉक एवढा की तुम्ही पागल होणार आहे. आता कुर्तीच तर बघा फक्त 79 पासून आहेत. अख्ख्या जगात यांच्यासारखी ट्रेंडिंग कुर्तीमध्ये व्हरायटी मिळणार नाही. कॉडसेट बघा फक्त 265 पासून आहेत. आता ड्रेस मटेरियल बघा फक्त 95 रुपये पासून आहेत. आता हे सगळे रेट फक्त होलसेल साठी आहेत. म्हणजे कसं तुम्ही 20-25 हजाराचा माल भरून स्वतःचा व्यवसाय चालू करू शकताय. आणि देशातला सगळ्यात मोठा ब्रँड असल्यामुळं एकदम खात्रीशीर. आता मेन्स वेअर मध्ये शर्ट फक्त 150 पासून आहेत, टी शर्ट फक्त 50 पासून, 50 50, आणि जीन्स फक्त 350 पासून, आणि किड्स वेअर तर फक्त 26 रुपये पासून. अजून म्हटलं तर इथनिक वेअर, इंडो वेस्टर्न साड्या, ड्रेस मटेरियल हे ते भरपूर व्हरायटी आहे. देशाच्या कानाकोपऱ्यात इथं लोक खरेदीला येतात आणि तुम्ही पण या. आणि जर तुम्हाला घर बसल्या बसल्या शॉपिंग करायला असेल तर यांचा व्हॉट्सअप नंबर स्क्रीनवर दिलाय, फक्त हाय म्हणून मेसेज पाठवा, तुम्हाला संपूर्ण कॅटलॉग येणार आहे.